अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूज मध्ये मी शुभांकी पाटील आपलं स्वागत करत आहे सहदारसंघाची फेरच झाल्या त्याच्यामुळं तुमचे जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये बारा तालुक्यात मतदारसंघ कमी जास्त झाले आपला पूर्वीचा मतदारसंघ हा बदललान चंदगड अजरा गडिंग्लज मतदारसंघ दोन हजार नऊ अस्तित्वा ला अस्तित्वात आला बाबासाहेब कुपेकर आपण निवडून दिलेले होते दुर्दैवानी काळाच्या नियतीच्या पाडत तुमचं माझं काही चालत नाही बाबासाहेब आपल्याला सोडून गेले त्याच स्म मध्ये लगेचच पोटनिवडणुकीत आपण संध्याताईंना तिकीट दिलं घड्याळच्या चिन्हावर बाबा कुपेकर पण निवडून गेले घड्याळच्या चिन्हावर पोटनिवडणूक संध्याताई निवडून गेल्या पुन्हा दोन हजार चौदाला संध्याताईंना तिकीट घड्याळचं दिलं त्या पुन्हा निवडून गेल्या दोन हजार एकोणीसला आम्ही राजेश पाटलांना तिकीट दिलं घड्याचं त्यांना तुम्ही निवडून दिलं काम आम्ही केली तरी देखील तुम्ही दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात महायुती सगळीकडे निवडून आली आम्ही लोक मी तर आठव्यांदा निवडून आलो आठव्यांदा येड्या गाबाळ्याचं काम नाही आठव्यांदा निवडून देणं आणि सातत्याने लाखाच्या पुढे निवडून येतोय मुश्रीफ साहेब सहाव्यांदा निवडून आले त्यामध्ये आत्ता राजेश पाटलाची टम होती काम करत होते वडिलांची पुण्याई होती वडिलांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं ह्याची कुठंतरी आज चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंह पाटील साहेबांचं सा त्यांच्या कार्याचं देखील मी कृतज्ञापूर्वक स्मरण करतो त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो चंदगडच्या तालुक्यात सहकार शैक्षणिक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान कोणी विसरू शकत नाही एक लढवय्या नेता अशा प्रकारची नरसिंग गुरुनाथ पाटलांची त्या ठिकाणी ओळख होती एकदा ते पण मला आठवत आहे कुठल्या तरी निवडणुकीत सहा काय का मताने आलो अकरा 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 मतांनी आले अजबच लोक येत राहतो तुम्ही अकरा अकरा म्हणजे काय कराल शे शे हे शेवटी तुमचा अधिकार आहे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही त्याच्यामध्ये संविधान तुमच्या पाठीशी आहे घटना तुमच्या पाठीशी आहे पण हे सगळं करत असताना सरपंच पदापासून त्यांच्या कारकिर्दीला राजकीय सुरुवात झाली पंचायत समितीचा सभापती ते तुमचे झाले चंदगड सहकारी संघाचे अध्यक्ष झाले दौलत सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष झाले कोल्हापूर जिल्हा बँकेचे प्रत्येकदा संचालक होते चेअरमन देखील झाले साखर कारखाना संघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं चंदगड मतदारसंघाचं प्रदीर्घ काळ नेतृत्व करताना त्यांनी विकासाचं मोठं जाळं हे या परिसरात उभं केलं त्या स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांच्या राजकीय या सामाजिक वारसा घेऊन आमचे राजेश पाटील सक्षमपणे पुढे चालवत आहेत याचा मला आनंद पण आहे आणि समाधान पण आहे पण दुःख आहे ते पराभूत झाले त्याच्यामध्ये अख्ख्या कोल्हापूरमध्ये आमच्या महायुतीचे सगळे आमदार निवडून आले एकटा आमच्या राजेश पाटलाला पराभूत केला आमचा गड आला महाराष्ट्रात पण आमचा सिंह गेला ती करिश्मा कुणाचा तुमचा बटन तुम्ही दाबणार होता मी त्याच्याही खोनात गेलो की तिथं अनेक उमेदवार उभे होते पण पाच प्रमुख उमेदवार होते शिवाजी पाटील आताचे आमदार राजेश पाटील आम्ही दिलेले उमेदवार नंदाताई कुपेकर तुतारीनं दिलेले उमेदवार अप्पी पाटील पहिले वंचितमधनं उभे होते नंतर काँग्रेसमध्ये गेले नंतर आता अपक्ष उभे राहिले त्याच्यानंतर मानसिंग खोराटे जनस्वराज्य तिकडं आम्ही विनय कोरेंना पाठिंबा दिलो देतोय आणि ते जनस्वराज्याचा उमेदवार उभा राहिला म्हणजे त्यांनी पण मतं घेतली मी बघितलं मानसिंग थोराटे अप्पी पाटील नंदाताई कुपेकर आणि राजेश पाटील या सगळ्यांची मतं जर बघितली तर दीड लाख मतं आहेत आणि शिवाजी पाटलाला शौ, शौ, मत आहेत चौऱ्याऐंशी हजार म्हणजे आपल्या इथं मताच्या विभागणीमुळं तो त्या ठिकाणी झटका बसला परंतु मी महाराष्ट्राला सांगत असतो की बाबांनो की खचून जाऊ नका पराभूत झालं म्हणून खचून जायचं नाही आणि निवडून आलं म्हणून हुरळून पण जायचं नाही सत्कार केल्यानंतर मी पुन्हा राज्याचा उपमुख्यमंत्री झालो त्यानंतर उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल तुम्ही पुन्हा सत्कार केलेला होता त्या सत्कारानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला मी पुन्हा उपमुख्यमंत्री झालो आज तुम्ही माझा पुन्हा सत्कार केला आणि ते केला असताना फेटा फक्त बांधला नाही कुठंतरी एक मन म्हणत होतं कुठं फेटा बांधतो आपला उजवा हात राजेश पाटील पराभूत झालाय म्हणून ते फेटा बांधला नाही मी फेटा बांधील पण पुन्हा राजेश पाटलाला निवडून द्या एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधील पण तेवढं तुमच्या हातात आहे तेवढं तुम्ही त्या ठिकाणी करा अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे अधिक न बोलता चंदगडकर सत्कार मला नेहमीच पावतो याबाबत माझ्या मनामध्ये अजिबात दुमत असण्याचं कारण नाही तुम्हाला चंदगडकरांचं गडिंगलजकरांचं आजराकरांचं प्रेम आणि माझ्यावर विश्वास बघून मी खरोखरच इथं आल्यावर भारावून जातो तुमच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेचा मी कायम ऋणी राहील महाराष्ट्राच्या जनतेच्यासाठी सर्वोत्तम देण्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परीनं त्यातर्फे आणि राज्य सरकारमधला उपमुख्यमंत्री म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहील हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो आणि डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज